आमचा आवडता एकच बैल आपला mathur.
mathur, बरोबर.
हो, पहिल्यापासून राहुल दादाचा बैल आपला म्हणजे आवडीचा बैल.
ठीक आहे, राहुल दादांशी बरोबर. आणि आज जोडी फायनल मध्ये राहिले. मी नक्कीच राहुल दादा मला चांगले ओळखतात, माझी भेट झाली तर एकदा नक्की पायऱ्यांसाठी बोलेल दादाला.
हो, हां हां.
ओके.
आणि दादा खरंच शब्दाला पक्के आहेत.
नाही,
हो, दादा एकदा बोलले की दादा 100% पायरा देतो.
पळणारा बैल असला तर दादा 100% बैल देणार.
100% देणार दादा.
बरोबर, बरोबर.
दादांवर विश्वास आहे ना आमचा तेवढा.
नमस्कार दा, आज तुम्ही जालन्यावरून इथे आलात आणि तुमच्या नंदीने आज करून दाखवलं, काय बोलाल सचिन बद्दल?
नमस्कार. हो हो हो. नंदिनी म्हणजे सचिन असं आहे की 2-3 वेळा फायनलला राहिलेला आहे आणि आमचा गणेशाची, मग आम्ही गणेश यांच्याकडून घेतलेला आहे.
बरोबर बरोबर
ती मुळशी तिथं राजभाऊ मारणे यांच्या नावाने गाडी पळलेली आज.
बरोबर
मग पायरा आपण गेलता आणि आमची गाडी सेमी गटाला चांगली पळाली, शेवटच्या गटात पळाली गाडी.
बरोबर हा बरोबर.
आणि सेमी 5मध्ये आमची काटकी लढतमध्ये सामना निकाल झाला.
सेमी 5 मध्ये.
हा, सेमी 5मध्ये.
ओके ओके.
तर निवेदन काय झालं, रात्रीतून निवेदन झालं की दादांना बोललो होतो मी, अभिमन्यू दादांना, की बैल आपल्याला मला लागतोय म्हणले.
नियोजन कसं जुळून आलं आज? हा हा बरोबर
ते म्हणले चालते म्हणले, तुम्ही कधी म्हणा.
बरोबर
त्यांनी एका रात्रीत बैल भरून आपल्यासाठी इथं आणला एवढं लांबून.
बरोबर. तर दादा आज गणेशा आणि सोबत आपला सचिन होता,
सचिन
हा,
काय बोलायला जोडीबद्दल, कशी पाहिली जोडी?
जोडी एक नंबर पळाली, कारण की शेवटचा गट होता, त्याच्यामुळं चांगली गाडी पळली आणि फायनलचा गुलाल आम्हाला भेटला, आनंद झाला दोघांना.
हा बरोबर बरोबर. कारण पश्चिम महाराष्ट्रातलं हे सर्वात मोठं मैदान आहे आणि हा या मैदानात गाडी फायनल मध्ये राहिली म्हणजे आता तुम्हाला थोडे पायऱ्यांसाठी वगैरे फोन येतीलच यापुढे.
मोठं मैदान होतं. हो हो, येतीन येतीन.
आणि गरिबाची गाडी आपण बोलायला गेलो तर आज उजेडात आली, काय बोलाल?
आणि ते जालना जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत bailgada शंकर.
बैलगाडी संघटनेचे जालना जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत.
ओके ओके. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा काय बोलाल, आपला इकडे आज आलात या मैदानाच्या नियोजनाबद्दल काय बोलाल?
मैदानाचं नियोजन चांगलं होतं एकदम आणि आपण एवढ्या दूरून आलो, नवीन वर्षाचं पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानामध्ये गुलाल भेटला, अगदी एक नाना आनंद आहे एकदम.
हम्म हम्म हो हो बरोबर बरोबर
हां, ते कसं मनू भैयाने फोन केला म्हणे मला बैल पाहिजे तुमचा एक पायऱ्यासाठी.
हा बरोबर
म्हणलं ठीक आहे चला, मी बैल पाठवून दिला तिथून आणि आमचा गुलाल झाला, त्यात आम्हाला आनंद आहे.
बरोबर बरोबर. दादा आणि तुम्ही
विशेष म्हणजे वासरू दोन दात आहे अजून.
हां, हो,
दोन दाती आहे.
हा, दोन दाते.
बरोबर
दोन्ही दोन दात वासरू आहेत.
आणि दोन्ही खांदी पळतो पुन्हा विशेष.
बरोबर. दादा आणि सेमीमध्ये टॉपच्या गाड्या होत्या आपण बघायला
हो, टॉपच्या.
हो
गेलो तर कुठेतरी वाटलं होतं की आज आपली गाडी गुलालात राहील.
हो
100% आम्हाला वासरा भरोसा आहे.
बरोबर बरोबर. ठीक आहे दादा. आणि तुम्ही आता बोललात अध्यक्ष आहात तुम्ही, अध्यक्ष म्हणून काय जबाबदारी असते आणि कसं काय सर्व मॅनेज करता हा नाच सुद्धा आणि तो ती जबाबदारी सुद्धा, काय बोलाल?
हो हो. त्याच काय आता सर्वांचंच आपल्याला सगळ्या नियमावली वगैरे सगळं पाळून हे करून पूर्णच बघावं लागतं ना. आता आमच्या इकडं कसं सेकंदपट असतात, मग ते सेकंदाचे नियम वेगळे असते आमच्या इकडं, आणि हे तुमचं 3 फेऱ्याचे नियम हे वेगळे आहे इकडं.
बरोबर. हा बरोबर. हा आणि इकडचे बरोबर.
हां.
ठीक आहे दादा. आणि आपण जर बघायला गेलो तर इतका लांबचा प्रवास करून बैल इथं येऊन पळणं म्हणजे खरंच सोपं नाहीये आणि आज या नंदीने करून दाखवलं आणि बैल इथे कधी उतरला होता, काय बोलाल?
हो. बैल आता एक महिन्यापासून इथं याच्यामध्ये बारामतीपाशी म्हणजे आमचे मित्र आहे धीरज शेठ खुळे यांच्याकडे असतो बैल एक महिन्यापासून.
हम्म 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 बरोबर.
म्हणजे पहिले 2-3 मैदान आम्ही गुलाल तिकडे केला त्यांच्याकडेच.
आणि बरोबर. आणि आधी तुम्ही बोलते बैल सेकंदामध्ये पळायचा, मग असं का वाटलं की खरेदी म्हणजे इकडे बैल तीन फेऱ्यात येऊन पण पळेल, एवढा तुम्हाला विश्वास का वाटला?
हो हो. सेकंदामध्ये कसं आहे ना, आमच्या इकडं सेकंदाचा म्हणजे पाटी कमी असते आणि आमच्या इकडं हा वासरू म्हणजे पाटी पूर्ण संपून पण पुढे थांबत नसं, पूर्ण पाटी संपल्यानंतरही पुढं गाड्यापर्यंत जाईपर्यंत थांबत नसं.
हा, बरोबर. बरोबर
मग त्या हिशोबाने आम्हाला वाटलं की बा हा बैल 1200 फूट आपलं वासरू पळू शकतं.
बरोबर बरोबर
मग त्या हिशोबाने आम्ही इकडं उतरवलं याला.
बरोबर. दादा तुमचा परिचय सांगा.
नमस्ते, धीरज सुभाष खोळे, चिखली.
हम्म
हा बैल महिना झाला माझ्यापाशी आहे. हे अध्यक्ष जालना जिल्ह्याचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहेत.
बरोबर बरोबर
ह्यांचं माझा संबंध असल्यामुळे ह्यांनी महिना झाला बैल आपल्या गोट्यावरच आहे.
बरोबर
बैलाचं नियोजन इथलं मीच करतो.
बरोबर
बैलाचा एक दोन गुलाल आहेत. पहिलं माणिक कनेरखेडचा 4x4 माणिक वगैरे ना, त्यांच्यावर गुलाल आहे बैलाचा मायणीमध्ये.
बरोबर बरोबर. दादा आता तिकडून जेव्हा इकडे बैल आला तेव्हा बैल एवढा परिचित नव्हता, परंतु आता तुमचा बैल चर्चेत येणार, कारण एवढ्या मोठ्या मैदानात फायनल मध्ये राहिलाय.
हो.
हा, बरोबर
100% बैलावर आम्हाला विश्वास पहिल्यापासून आहे का बैलाला गती आणि दोन्ही खांदी चारही खांदी पब्लिकचा बैल आहे.
बरोबर.
तर आमचं कसं आता पायरा नेटका भेटत नव्हता, त्यामुळे
बैला
हा,
थोडं आम्ही मागं राहिलो.
आमचं कसं थोडंसं पायऱ्यामुळं थोडंसं नियोजन होत नव्हतं, पण आता एक दोन गुलाल झाल्यापासून पायऱ्याचं आमचं नियोजन व्हायला लागलेलं आहे चांगल्या बैलांचं.
बरोबर बरोबर. हम्म. ठीक आहे दादा. आणि या क्षेत्रात विश्वास पण खूप महत्वाचा आहे आणि तुम्ही तुमच्या नियोजनामध्ये बैल आणला आणि आज बैल फायनल
हो.
अध्यक्षांनी माझ्या विश्वास ठेवून एवढ्या बैल इथं ठेवला आहे, म्हणजे 400 किलोमीटरचं रनिंग आहे ते.
मध्ये राहील. हा, बरोबर
एवढ्या अंतरावरून येऊन बैल माझ्यापाशी आहे, मग त्या विश्वास असल्यामुळे ते बैल त्यांनी आपल्या ठेवले ना.
बरोबर. दादा आता इकडे तीन फेऱ्यामध्ये पण भरपूर बैल पळतात, असा कोणता नंदी आहे का की त्या नंदीमध्ये तुमची पळायची इच्छा आहे, असा कोणता आहे का नंदी?
नंदीदा आहेत बरेच.
आहे भरपूर, बघू आता.
सांगा जरा नाव वगैरे, कोणाचा आवडता असेल इकडे तुमचा, तुम्ही तिकडे
आमचा आवडता एकच बैल आपला mathur.
mathur, बरोबर.
हो.
ठीक आहे, राहुल दादांशी
पहिल्यापासून राहुल दादाचा बैल आपला म्हणजे आवडीचा बैल.
बरोबर. आणि आज जोडी फायनल मध्ये राहिले, मी नक्कीच राहुल दादा मला चांगले ओळखतात, माझी भेट झाली तर एकदा नक्की पायऱ्यांसाठी बोलेल दादाला.
हो. हां हां.
ओके,
आणि दादा खरंच शब्दाला पक्के आहेत,
नाही
हो, दादा एकदा बोलले की दादा 100% पायरा देतो.
पळणारा बैल असला तर दादा 100% बैल देणार.
100% देणार दादा.
बरोबर.
दादांवर विश्वास आहे ना आमचा तेवढा.
बरोबर. आणि mathur बद्दल काय बोलाल, लंपीतून बाहेर आला, वडके मैदान गाजवलं.
mathurचा विषय असा आहे की mathur हा म्हणजे बैल टॉपचाच एकदम, आणि त्या बैलाचा म्हणजे त्या मालकासाठीच पळतो असं म्हणावं.
बरोबर बरोबर.
एकदम लंपीतून उठून दोन्ही मैदान, आता वडकीच्या मैदानात तर एकच नंबर केला त्यांनी.
हो, बरोबर
आम्ही दोन्ही मैदान बघितला बैल, पुसेगावलाही बैल तसाच पळाला आणि पुसेगावलाही 2 नंबर झाला.
बरोबर बरोबर.
आणि आम्हालाही आनंद आहे. आमची एक गावची गाडी होती तिथं आम्ही 3 नंबर केला होता त्या गाडीवर.
3 नंबर केलेला
हो,
हां.
चांदन देवा
बरोबर. आणि राहुल दादांचा नेहमीच शब्द असतो, जो पळणारा बैल आहे त्याला मी mathur देणारच.
हम्म.
100%.
आणि नक्कीच लवकरच आपल्याला हा पायरा दिसून येईल आणि जबरदस्त असं स्पीड लागेल गाडीला.
हो हो हो. हो. हम्म.
तुमचा नंदी आहे तो कोणत्या खांदी पळतो?
आपला दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी चारही खांदी
दोन्ही, चारही
हो.
पळतो आतून बाहेर.
खांदी पळतो.
हा
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद एवढा वेळ दिलात आणि पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके.
धन्यवाद.